नमस्कार, आज आपण पायाभूत चाचणी संदर्भात जुलैमध्ये होणाऱ्या पायाभूत चाचणी संदर्भात काही सूचना आलेल्या आहेत, त्या आपण या सूचना या ठिकाणी पाहूया. तुम्ही पाहू शकता, हा परिपत्रक एम एस सी आर टीने काढलेले हे परिपत्रक आहे. हे परिपत्रकचं हे परिपत्रक एकोणीस जून दोन हजार चोवीसला निर्गमित झालेलं परिपत्रक आहे. विषय विषय असा आहे, स्टार प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यांकन चाचणी पी ए टी अंतर्गत पायाभूत चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस आयोजन करण्याबाबत. आता येत्या जुलैमध्ये आपण पायाभूत चाचणी घेणार आहोत, त्या संदर्भातला हा विषय आहे. उपरोक्त विषयान्वये या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी खालील तीन नियतकालिक मूल्यांकन चाचणीचे म्हणजे पी ए टी आयोजन करण्यात येत आहे. याच अनुसरून दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन चाचणी एक म्हणजे प्रथम सत्र, संकलित मूल्यमापन चाचणी दोन म्हणजे द्वितीय सत्र अशा तीन नियतकालिक चाचण्यांचे नियोजन करण्यात आलेले आहे. नियतकालिक मूल्यांकन मूल्यांकन चाचणी म्हणजे पी ए टी अंतर्गत पायाभूत चाचणी दिनांक दहा जुलै ते बारा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. सदर चाचणी अंतर्गत प्रथम भाषा गणित, तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळातील विद्यार्थ्यांची चाचणी होणार आहेत. म्हणजे हे तीन विषय येणार आहेत या ठिकाणी, प्रथम भाषा म्हणजे मराठी, गणित आणि इंग्रजी, आणि इयत्ता तिसरी ते नववीपर्यंत नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांची परीक्षा होणार आहेत दरवर्षीप्रमाणे. प्रत्येक विद्यार्थ्याने इयत्ताने अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे की नाही याची पडताळणी होऊन अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुलभ होण्यास व चाचणीमुळे शिक्षकांना मदत होईल. सदर चाचण्या म्हणजे पायाभूत चाचणी का घ्यायची त्यामागचं कारण या ठिकाणी विशद केलेलं आहे. इयत्ता दहावी ते बारावीच्या बोर्ड परीक्षेप्रमाणे नाहीत, यामुळे विद्यार्थ्यांना याचा अतिरिक्त ताण देऊ नये. चाचण्याचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांनी अध्ययन निष्पत्ती किती प्रमाणात प्राप्त केल्या आहेत हे शिक्षकांनी लक्षात घेऊन गरजेनुरूप अध्ययन अध्यापन प्रक्रिये मूलभूत मूलभूत सुधारणा करणे व कृती कार्यक्रमाची अंमलबजावणी करणे हा आहे. तुम्ही पाहू शकता, पायाभूत चाचणीचा उद्देश, उपयोग, फायदे या ठिकाणी विशद केलेले आहेत. आता खाली हे जे पेपर आपल्याला नियत तीन नियतकालिक मूल्यांकन चाचण्या म्हणजे पी ए टी संभाव्य कालावधी या ठिकाणी नमूद केलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, पायाभूत चाचणी आपल्याला घ्यायची आहे ते दिनांक दहा ते बारा जुलै दोन हजार चोवीसला. संकलित मूल्यमापन चाचणी सत्र एक म्हणजे प्रथम सत्राच्या वेळेस म्हणजे माहे ऑक्टोबर दोन हजार चोवीस श दोन हजार चोवीसचा शेवट शेवटचा आठवडा किंवा माहे नोव्हेंबरचा पहिला आठवडा दोन हजार चोवीस. संकलित मूल्यमापन चाचणी सत्र दोन मग द्वितीय सत्राला घेण घेण्यात येणारी जी चाचणी आहे ती महा एप्रिल दोन हजार महा एप्रिल दोन हजार पंचवीसचा पहिला आठवडा किंवा दुसरा आठवडा.
पायाभूत चाचणीचे माध्यम व विषय. सदर चाचणी ही एकूण दहा माध्यमातून होईल. प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या तीन विषयांची इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी या चाचणी चाचण्यांचे आयोजन करण्यात येणार आहे. या पायाभूत चाचणीचा अभ्यासक्रम कोणता असणार आहे? तर मागील इयत्तेचा अभ्यासक्रम, अध्ययन निष्पत्ती, मूलभूत क्षमता यावर आधारित असेल. आता आपण जो पायाभूत चाचणी घेणार आहे जुलैमध्ये दिनांक दहा एप दहा जुलै ते बारा जुलै दोन हजार चोवीसला, तर या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांनी वेळापत्रक आहे. प्रथम भाषा म्हणजे मराठी, तिसरी ते चौथी लेखी तोंडी दहा जुलैला, त्याचा वेळ असणार आहे नव्वद मिनिटे म्हणजे दीड तास आणि गुण असणार आहे चाळीस. पाचवी ते सहावी नव्वद मिनिटे म्हणजे दीड तास आणि गुण असणार आहे पन्नास म्हणजे लेखी आणि तोंडी मिळून. सहावी, सातवी, आठवी आणि नववी यांचं एकशे वीस मिनिटे म्हणजे दोन तास, गुण असणार आहे साठ. दुसऱ्या दिवशी म्हणजे अकरा जुलैला गणित विषय घेणार आहोत. हीच पद्धत, वेळ तोच आणि गुण देखील तसेच आहे, ॲज it is. नंतर तिसऱ्या दिवशी आपल्याला घ्यायचं आहे म्हणजे बारा जुलैला इंग्रजी विषय, याच पद्धतीनुसार गुण पण सारखे आहेत. शालेय वेळापत्रकानुसार सकाळ सत्र व दुपार सत्रानुसार उपरोक्तप्रमाणे आपल्या स्तरावरून वेळेचे नियोजन करण्याचे स्वातंत्र्य देण्यात येत आहे. तसेच प्रथम भाषा सर्व माध्यम, गणित सर्व माध्यम व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाची तोंडी परीक्षा ही त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात घेण्यात यावी. म्हणजे लेखी परीक्षा संपल्यानंतर त्याच दिवशी तोंडी परीक्षा आपल्याला घ्यायची आहे. तसेच विद्यार्थी संख्या जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी आपली जर विद्यार्थी संख्या जास्त असेल तर आपल्याला आपण दुसऱ्या दिवशी देखील त्यांची तोंडी परीक्षा घेऊ शकतो वेळेनुसार. पायाभूत चाचणी अंमलबजावणी अंमलबजावणीबाबत काही सूचना आलेल्या आहेत. पायाभूत चाचणी ही शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी एक चाचणीचे आयोजन करण्यात येणार आहे. पायाभूत चाचणीकरता प्रथम भाषा गणित व तृतीय भाषा इंग्रजी या विषयाच्या चाचण्या राज्य स्तरावरून राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे म्हणजेच M S C E R T यांच्यामार्फत विद्यार्थी निहाय पुरवण्यात येणार आहेत. सदर वेळापत्रक हे संबंधित सर्व शाळांच्या नि निदर्शनात येईल याची दक्षता घ्यावी. पायाभूत चाचणीच्या प्रश्नपत्रिका प्रत्येक जिल्ह्याच्या शिक्षणाधिकारी यांच्या स्वाक्षरीने प्राप्त झालेल्या अंतिम विद्यार्थी संख्येनुसार प्रत्येक विषय व वर्गासाठी आपल्या तालुक्यामध्ये समक्ष पोच करण्यात येत आहेत.
तालुका स्तरावरून साहित्य प्राप्त होताच संबंधित गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी यांनी त्यांच्या स्तरावर थेट शाळा स्तरावर पोहोचवाव्यात. प्रश्नपत्रिका वितरण संदर्भात पुढील सूचनांचे गांभीर्याने पालन करावे. गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी व तालुका समन्वयक यांनी इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थी संख्येनुसार पुरवठा होताना स्वतः उपस्थित राहून पुरवठा झाला असल्याची खातरजमा करूनच पोच द्यावी. तालुका समन्वयकांनी सदर प्रश्नपत्रिका समक्ष मोजूनच आवश्यक तेवढ्या मुख्याध्यापकांच्या ताब्यात द्यायच्या आहेत. तसेच झेरॉक्ससाठी तालुका समन्वयकांनी कोणत्याही प्रश्नपत्रिका अथवा इतर साहित्य बाहेर जाणार नाही याची दक्षता घ्यावी. यामध्ये काही सूचना दिलेल्या आहेत. या ठिकाणी ठळक सूचनांचं वाचन करतो. शिक्षण अधिकारी यांच्याकडून दिनांक अकरा जून दोन हजार चोवीसपर्यंत प्राप्त सांख्यिकी माहितीच्या आधारे प्रश्नपत्रिका वितरित करण्यात येत आहेत. त्यामुळे प्रश्नपत्रिका कमी पडल्यास अथवा झेरॉक्स काढण्यात येणाऱ्या प्रश्नपत्रिकेचे देयक म्हणजे रक्कम कोणत्याही परिस्थितीत अदा करण्यात येणार नाहीत. म्हणजे कमी पडले असतील, त्याचे झेरॉक्स काढत असेल तर त्याची रक्कम मिळणार नाही. त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण शिक्षण निरीक्षण प्रशासन अधिकारी यांची असेल, यांची नोंद घ्यावी. तसेच सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका मिळतील यांची जबाबदारी शिक्षणाधिकारी यांची वैयक्तिकरित्या राहील. चाचणी कालावधीत सर्व विद्यार्थी उपस्थित राहतील याची दक्षता घ्यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असल्यास तो शाळेत हजर झालेल्या दिवशी त्याची परीक्षा घेण्यात यावी. एखादा विद्यार्थी गैरहजर असेल तर दुसऱ्या दिवशी तुम्ही त्याची परीक्षा घेऊ शकता. दिव्यांग विद्यार्थ्यांच्या बाबतीत सदर परीक्षा घेण्याबाबतचा निर्णय संबंधित विद्यार्थ्याच्या दिव्यांग प्रकारावरून शाळा मुख्याध्यापक व शिक्षक यांनी घ्यावा. आवश्यक आवश्यकतेनुसार विशेष तज्ज्ञ किंवा विशेष शिक्षक यांची मदत घ्यावी. हा महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. प्रस्तुत पायाभूत चाचणी कशी घ्यावी याबाबत शिक्षकांना आवश्यक सर्वसाधारण सूचना शिक्षक सूचनापत्रात देण्यात आलेल्या आहेत. शिक्षकांनी सदर सूचनांचे काळजीपूर्वक वाचन करून अनुषंगिक कार्यवाही करावी. तसेच या शिक्षक सूचना या वेबसाईटवर परीक्षेपूर्वी उपलब्ध असेल. उत्तरसूची परीक्षेच्या दिवशी संध्याकाळी वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे जी उत्तरसूची म्हणतो आपण ती उत्तरसूचीच्या परीक्षेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला उपलब्ध होईल. त्यानुसार उत्तरपत्रिका तपासण्यात याव्यात. शिक्षक सूचना व उत्तरसूची ही फक्त शिक्षकासाठी आहे, ते विद्यार्थ्यांना देऊ नये. विद्यार्थ्यांना फक्त प्रश्नपत्रिका देण्यात याव्यात. पायाभूत चाचणीचे गुण नोंद प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या पानावर दिलेल्या अध्ययन निष्पत्ती निहाय रकान्यात भरावी. आपण मार्क भरतो तसे त्या पद्धतीनुसार. चाचणी कालावधीत करायच्या शाळा भेटीबाबत जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांना शाळांनी या भेटीच्या दिनांकासह नियोजन प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक यांनी एकत्रितरित्या बैठक घेऊन करावे.
चाचणी कालावधीत राज्यातील शंभर टक्के शाळा भेटी होतील यासाठी संबंधित जिल्ह्यातील प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था व शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक व पर्यवेक्षी यंत्रणेतील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी दक्षता घ्यावी. तपासणी केलेल्या दहा टक्के उत्तरपत्रिकाची रँडमली तपासणी करण्याचे नियोजन शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, प्राचार्य, जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था यांनी करावी. म्हणजे हे जे पायाभूत चाचणीचे गुण हे विद्या समीक्षा केंद्र म्हणजे व्ही एस के येथे नोंदवण्यात येणार आहेत. म्हणजे जे पायाभूत चाचणी आपण घेणार आहोत त्याची नोंद, त्या मार्कची नोंद आपल्याला व्ही एस के या विद्या समीक्षा केंद्रात करण्यात येणार आहे. त्याकरिता संबंधित शाळेच्या शिक्षकांनी चाचणी तपासून त्याचे गुण विद्या समीक्षा केंद्र यांच्यामार्फत उपलब्ध पोर्टलवर, म्हणजे आपण जे स्विफ्ट चॅटवर मार्क भरतो नेहमीप्रमाणे त्यामध्ये भरायचे आहेत. भरायचे असून याबाबतच्या सविस्तर सूचना यथावकाश देण्यात येईल आणि आपल्याला याचे मार्क कधी भरायचे याची सूचना यथावकाश म्हणजे त्यावेळेस आपल्याला ती देण्यात येईल, ती साईट आपल्याला उपलब्ध केल्या जाईल येथील याची नोंद घेण्यात यावी. अशा प्रकारे आपल्याला पायाभूत चाचणी जुलैमध्ये घ्यायची आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.